सर्व पत्रकार बंधूंचे मनपूर्वक स्वागत करतो. मी प्राध्यापक डॉक्टर राम बुधवान, व्यासपीठावर सन्माननीय विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय नामदार माजी नामदार पंकजाताई मुंडे, डॉक्टर भागवतजी कराड, नामदार माजी नामदार अतुलजी सावे, प्रवीणजी घुगे, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार शिरीषजी बोराळकर, विजयाताई रहाटकर, संजय भाऊ केनेकर, विजयजी अवताडे, बापू घडामोडे आणि व्यासपीठावर सर्वांनी मी सरांना विनंती करतो की मीडियाला ब्रीफ करा.
मराठवाडा पदवीधर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने शिरीष बोराळकर यांना उमेदवारी दिली आहे आणि पदवीधरांचं प्रचंड समर्थन हे शिरीष बोराळकरांना या ठिकाणी मिळत आहे. खरं तर सहा वर्षापूर्वीच आमचे नेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी स्वतः शिरीषला उमेदवारी दिली होती, पण दुर्दैवाने साहेब आमच्यातनं निघून गेल्यानंतर त्या निवडणुकीच्या मानसिकतेत आमचे कोणीही कार्यकर्ते नव्हते आणि म्हणून चौसष्ट हजार मतं घेऊन देखील त्यावेळी शिरीषचा पराभव झाला होता. पण आता मात्र संपूर्ण कार्यकर्ते हे तर कामी लागलेच आहेत, पण विविध संघटनांचं जे समर्थन मिळत आहे ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. संघटना असतील, संस्था असतील, शिक्षक, वकील, डॉक्टर, इंजिनियर्स, सी ए, वेगवेगळ्या प्रकारचे पदवीधरांच्या संघटना, अशा सगळ्या संघटनांचा एक प्रचंड मोठा पाठिंबा हा देखील भारतीय जनता पक्षाला मिळतोय. आणि विशेषतः आत्ताचे जे आमदार आहेत त्यांच्याबद्दलही एक प्रचंड नाराजी ही पण मराठवाड्यामध्ये पाहायला मिळते. खरं तर आता जे सरकार आहे या सरकारबद्दल देखील एक मोठी नाराजी या ठिकाणी जनतेच्या मनात दिसते. कारण मागच्या काळात, आमच्या सरकारच्या काळात आमच्या अजेंड्यावर मराठवाडा हा प्राथमिकतेनं होता. मराठवाड्याचं प्रमुख शहर असलेल्या औरंगाबादला, संभाजीनगर शहराला त्या काळामध्ये आपल्याला कल्पना असेल सोळाशे ऐंशी कोटी रुपये आम्ही पाणीपुरवठा योजनेला दिले, इथल्या कॉन्क्रीट रोड करता पैसे दिले, इथल्या महापालिकेला वेगवेगळ्या प्रकारे आम्ही मदत केली आणि मोठ्या प्रमाणात निधी दिला, तसंच सगळ्या शहरांना दिला. त्यासोबत दोन महत्त्वाच्या योजना मराठवाड्यामध्ये, मराठवाडा ग्रीड की ज्यातनं मराठवाड्याच्या पिण्याच्या पाण्याची समस्या पूर्णपणे सुटली पाहिजे आणि दुष्काळमुक्त मराठवाडा झाला पाहिजे. आपल्याला कल्पना आहेच, आठ पैकी सहा जिल्ह्याचे टेंडर आम्ही काढले होते, दोन जिल्ह्याचे अंतिम टप्प्यात होते, त्याच्यावरही या सरकारने पूर्णपणे स्थगिती दिली आहे. म्हणजे योजना रद्द केली तर जनता आपल्या अंगावरील हे माहिती असल्यामुळे ती योजना कोमामध्ये टाकून द्यायची, अशा प्रकारे मराठवाडा ग्रीडची परिस्थिती आहे. दुसरं महत्वाचं, मराठवाड्यामध्ये विशेषतः कोकणात समुद्रात वाहून जाणारा एकशे सदुसष्ट टीएमसी पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून त्या ठिकाणी गोदावरीच्या खोऱ्यावर अवलंबून असलेला सगळा भाग हा पूर्णपणे दुष्काळमुक्त करण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प आपण घेतला होता. गोदावरीचा एकात्मिक आराखडा तयार करून त्याच्यामध्ये त्याचा समावेश करून आणि जलमंडळाची त्याला मान्यता देऊन त्याचा अंतिम जी आर देखील आपण काढला, त्याची तरतूद देखील आपण केली, त्याचे टेंडर्स देखील आपण तयार केले. दुर्दैवाने त्याही प्रकल्पाला शीतपेटीमध्ये ठेवण्याचं काम आता या सरकारने केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळात माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपयाचे रस्ते हे आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंजूर केले होते. त्याचंही काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. डी एम I C असेल, समृद्धी महामार्ग असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून मराठवाड्याला टॉप अजेंड्यावर आपण ठेवलं होतं आणि आज मात्र या सरकारचं मराठवाड्याकडे दुर्लक्ष आहे आणि कुठेही त्यांच्या अजेंड्यावर मराठवाडा दिसत नाही, विदर्भ दिसत नाही, उत्तर महाराष्ट्र दिसत नाही. काही भागापुरतं आणि मतदारसंघापुरतं केवळ सरकार सुरू आहे अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये नागरिकांमध्ये देखील आता ही भावना झाली आहे की हे सरकार कुठलीही गोष्ट करत नाही. विजेच्या संदर्भात आपण सगळ्यांनी अनुभव घेतला. विजेच्या संदर्भात स्वतः मंत्र्यांनी घोषणा केली, कॅबिनेट नंतर तीन मंत्र्यांनी घोषणा केली आणि त्याच्यानंतर चार दिवसापूर्वी सांगितलं वीज वापरली आहे, पैसे द्या, सवलत देणार नाही. वापरलेल्या विजेचे पैसे द्यायला लोक तयार होते, परंतु एकत्रित बिल करून वाढीव युनिट्स हे जे मोठ्या प्रमाणात लावले, न वापरलेल्या विजेचे पैसे जे लावले त्याच्या संदर्भातली ओरड आहे आणि त्याच्यावर कुठली सवलत देणार नाही. आणि नंतर मंत्री महोदय असं म्हणाले की माझा अभ्यास झाला नव्हता. मला असं वाटतं की यापेक्षा अजून दुसरं उदाहरण काही आपल्यासमोर नाही आहे आणि समन्वय देखील नाही आहे. म्हणजे मंत्र्यांना अभ्यास झाला नव्हता याकरता सांगावं लागलं की त्यांचं प्रपोजल हे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी रिजेक्टच केलं. त्यामुळे ज्याला जेव्हा जे वाटतं तो अनाऊन्स करतो आणि त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी होताना कुठेही दिसत नाही. आज शिक्षकांच्या संदर्भात देखील आमच्या सरकारने वीस टक्क्याचा पहिला टप्पा कायम विना अनुदानितला दिला, चाळीस टक्क्याचा दुसरा टप्पा दिला, म्हणजे अजून वीस टक्क्याचा तो टप्पा लागू करताना चौदा महिन्याचा विलंब जवळपास या ठिकाणी झाला. या सरकारने तो उशिरा लागू केला, पण उशिरा लागू केल्यानंतर ज्या प्रकारे आमचा कॅबिनेट निर्णय होता की ज्या दिवशी तो लागू झाला त्या दिवशीपासनं ते दिलं पाहिजे, त्याच्याऐवजी ते उशिरा लागू करण्यामुळे सर्व शिक्षकांचा जवळजवळ दहा बारा महिन्याचा लॉस हा या ठिकाणी त्यांच्या पगाराचा झालेला आहे. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये देखील मोठा असंतोष आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या प्रकारे, खरं म्हणजे आता सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी बोलणार नाही, पण एकूणच एकीकडे देशामध्ये आत्ता जे बाय इलेक्शन झाले आणि बिहारचे इलेक्शन झाले, देशाच्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, मध्य आणि उत्तर पूर्व अशा सगळ्या भागांमध्ये इलेक्शन झाले आणि सगळीकडे जनतेने मोदीजींवर आणि भाजपवर विश्वास दाखवला. म्हणजे पूर्वेमध्ये बिहार, उत्तरेत उत्तर प्रदेश, पश्चिमेमध्ये गुजरात, मध्यमध्ये मध्य प्रदेश, दक्षिणमध्ये तेलंगणा आणि कर्नाटक आणि उत्तर पूर्वेमध्ये मणिपूर, अशा सगळीकडे लोकांनी विश्वास दाखवलाय. हा मूड ऑफ the nation आहे. जनतेला आज जो विश्वास माननीय मोदीजींच्या बद्दल वाटतो त्यातनंच लोक तो रिफ्लेक्ट करतायत. आणि या ठिकाणी मात्र कोरोनाच्या काळात राज्याच्या सरकारने कोणाला फुटक्या कवडीची मदत केली नाही, बारा बलुतेदाराला मदत नाही, शेतकऱ्यांना मदत नाही, फुटपाथ दुकानदारांना मदत नाही, ऑटो रिक्षावाल्यांना मदत नाही, कोणाला कुठली मदत केलेली नाही, कुठलंही पॅकेज दिलेलं नाही. काही झालं की केंद्र सरकारकडे बोट दाखवायचं, इतर कुठल्या राज्यांनी असं बोट दाखवलं नाही. छोट्या छोट्या राज्यांनी त्या ठिकाणी मदत केली, पण या सरकारने मात्र कोणालाही मदत केली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या पदवीधर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात याचं रिफ्लेक्शन येईल आणि जनता ही आता सहा मतदारसंघाच्या निवडणुका चालल्या आहेत, त्यातले तीन पदवीधर आहेत, दोन शिक्षक आहेत आणि एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे. या सगळीकडे भारतीय जनता पक्षावर मोठा विश्वास जनता दाखवेल आणि तीन पक्ष एकत्रित आले असले तरी यांना जनता पराभूत करेल अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो.
तुम्ही वीज बिलांच्या संदर्भाने बोललात. संजय राऊतांचं म्हणणं आहे की याच धर्तीवरती पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीत का बोललं जात नाही?
याचं कारण आहे की पेट्रोल डिझेलवर सर्वात जास्त सबसिडी दिली जाते. आपल्या देशामध्ये पेट्रोल आणि डिझेल आपण आणल्यानंतर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात सबसिडी देतो, ती केंद्र सरकार सबसिडी देते आणि म्हणून त्या संदर्भात बोलण्याचा प्रश्न येत नाही.
आपण सरकारवर बोलले, पण काल मुख्यमंत्री म्हणाले चार वर्ष काय आणखीन वीस वर्षापर्यंत आम्ही सरकार चालू, मग मी पुन्हा येईल हा नारा कसा चालेल?
असं आहे, त्यांनी किती स्वप्न पाहिले तरी देखील त्यांनाही हे माहिती आहे की जनतेने त्यांना निवडून नव्हतं दिलं, हे बेईमानीनं आलेलं सरकार आहे. त्यामुळे ते किती काळ चालेल याबद्दल मी कुठलंही भाष्य करणार नाही, आपल्याला लक्षात येईल.
आज एक वर्ष झालं.
सर, आज एक वर्ष हो गया है, अजीत दादा पवार के साथ आपने सरकार बनाई बनाई थी, तो क्या आगे हो जाएगा कुछ ऐसे?
हा, आज एक वर्ष झालं. नाही, मराठीत मराठीत
आता असं असं आहे की
त्याचं कोडं नाही कळालं, त्याचं कोडं नाही कळालं नेमकं काय
ते सांगितलंय.
हा, त्या क्षणाला एक वर्ष झालंय आज पहाटेच्या सगळ्या.
वर्षपूर्ती.
आता तुम्हाला ज्यावेळेस पाहायला मिळेल त्यावेळेस पहाटेचं पाहावं लागणार नाही, योग्य वेळेचं तुम्हाला पाहायला मिळेल.
नाही, पण रहस्य सांगणार होतो तुम्ही, आता एक वर्ष झालं, योग्य वेळी रहस्य
येत आहे, येत आहे, बाहेर येत आहे.
नाही, तुम्ही असं म्हणाले की यात अडीच दिवसाचं रहस्य मी लवकरच सांगेन असं सांगितलं होतं. एक वर्ष होतं.
मी असं मी असं सांगितलं होतं की त्याच्यावर एक पुस्तक लिहून ते चाललंय.
वेळ आल्यावर. सर सर वीज
तुम्ही आठवण करून दिली म्हणून मला लक्षात आलं. असल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या नसतात.
सर वीज पुरवठ्याविषयीचा प्रश्न आहे. ग्रामीण भागामध्ये वीज पुरवठा रात्रीचा होतो, त्यामुळे शेतकऱ्यांचे भरपूर मृत्यू झालेले. आता मागच्या दोन दिवसातच जालन्यामध्ये जवळपास सहा शेतकऱ्यांचे मृत्यू झालेले. राज्यभर हे सत्र आहे. शेतकऱ्यांची एक साधी मागणी आहे की दिवसा वीज द्या, असं हे सरकार सांगत.
नाही, म्हणूनच आपण आपल्या काळामध्ये दिवसा वीज देण्याकरता सोलर फीडरची योजना आणली होती, जी दोन ठिकाणी यशस्वी देखील झाली आहे. आता या सरकारने ती योजना काही पुढे न्यायचं ठरवलेलं दिसत नाही. मला असं वाटतं त्या योजनेनेच आपण ते पुढे नेऊ शकतो. याचं कारण आपण जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे पूर्ण वेळ दिवसा वीज जर द्यायची असेल तर त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वाढ करावी लागेल. कारण आपण ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर असं तयार केलं की शेतीला रात्रीची वीज द्यायची, त्याच्यामुळे ती गुंतवणूक करावी लागेल. मला असं वाटतं सोलर फीडरची जी आमची योजना होती की शेतकऱ्यांचं फीडर सेपरेट जे केलं आहे ते फीडरच सोलर करायचं, याच्यामुळे दिवसा शेतकऱ्याला शाश्वत वीज मिळू शकते.
पण काय मदतीचे पण सरकार बोलत नाही. या या मृत्यूंवर चौकशी लावते सरकार.
हे अत्यंत दुर्दैवी आहे, कारण आपल्याला माहिती आहे खरं तर सरकारला काही करायची आवश्यकता नाही. आमच्या सरकारच्या काळात स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे अपघात विमा योजना आम्ही तयार केली. त्या योजनेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे शेतात झालेले हे जे मृत्यू आहेत हे सगळे कव्हर होतात. मला माहित नाही या सरकारने याचा प्रीमियम प्रीमियम भरलाय की नाही याची मला कल्पना नाही आहे, पण ती मदत केलीच पाहिजे. पण आपण मदतीचा विषय काढलाय तर त्यात हे देखील नमूद केलं पाहिजे, आत्ता जे काही अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळी पावसाची मदत फारशी कोणाला मिळालेली नाही आणि अवकाळी पावसानंतर जे काही वातावरणातला बदल आहे त्याच्यामुळे या ठिकाणी कापसावर मोठ्या प्रमाणात बोंडअळी आली, त्यांनी उरला सुरला कापूस गेला आणि सोयाबीनवर खोडकीड आली, त्यामुळे सोयाबीन देखील त्या ठिकाणी पहिल्यांदा पिवळा पडला आणि त्याच्यातनं तो देखील गेला आणि त्याचा तर कुठे पंचनामा देखील नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि कुठल्याही प्रकारची मदत या सरकारच्या माध्यमातून विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला होताना दिसत नाही.
काल उद्धव ठाकरे म्हणाले की विरोधक हे उघडा ते उघडा अशा काहीशा मागण्या करतात, कोरोना परिस्थिती वाढत आहे, जबाबदारी त्यांना नाही आहे काहीच या प्रकाराची. आणि इव्हन आज असं सांगण्यात आलं की मोदीजी सांगतायत की काळजी घ्या, मात्र राज्यातले भाजप नेतेच ते ऐकत नाही, मेळावे घेतायत, आंदोलनं करतायत, सगळा गोंधळ सुरू आहे.
तुमच्या प्रशासनातला सावळा गोंधळ जर आम्ही बाहेर काढला नाही तर जनता आम्हाला माफ करणार नाही. आणि मला आश्चर्य वाटतं, मंदिर उघडा म्हटलं तर एवढं वाईट वाटतं, मदिरालय उघडता येतं, थिएटर उघडता येतात, बार उघडता येतात, अशा सगळ्या गोष्टी किती तातडीने उघडल्या, पण मंदिर उघडा म्हटल्यानंतर एवढं वाईट का वाटलं त्यांना मला समजलं नाही. जर बार उघडल्याने कोरोना वाढत नाही, जर मॉल उघडल्याने कोरोना वाढत नाही, जर थिएटर उघडल्याने कोरोना वाढत नाही, तर केवळ मंदिराने तो वाढतो असं म्हणणं योग्य नाही. हा, हे जरूर आहे की मंदिरांमध्ये सोशल डिस्टन्सिंग पाळलंच गेलं पाहिजे आणि जर कोणी पाळत नसेल तर त्या संदर्भात कारवाई करून ते बंदही केलं पाहिजे.
सर, रमेश पोखरेंनी उमेदवारी ठेवली, खंडणी कशी रोखणार तुम्ही?
आशिष शेलारांनी वक्तव्य केलं मुख्यमंत्री स्त्री मुख्यमंत्री संदर्भामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत, आपलं काय म्हणणं आहे त्याबाबत?
त्यांनीच त्याचं क्लॅरिफिकेशनही दिलं.
जयसिंगराव गायकवाडांनी जयसिंगराव गायकवाडांनी भाजप सोडलेली आहे आणि त्यांनी असं विधान सुद्धा केले की ते सगळं आता पैशांचा खेळ सुरू आहे, पूर्वीसारखी भाजप राहिली नाही, असं सुद्धा त्यांनी
जयसिंगराव एक ज्येष्ठ नेते आहेत, पण ते भाजपमध्ये होते, मग इथे अस्वस्थ झाले, मग राष्ट्रवादीत गेले तिथे अस्वस्थ झाले, मग पुन्हा इथे आले पुन्हा अस्वस्थ झाले. काही लोकांच्या मनामध्ये सातत्याने अस्वस्थता असते, ते कुठेच शांत राहू शकत नाही आणि कुठेच सुखी राहू शकत नाही.
कराची बेकरीच्या संदर्भामध्ये आता संजय राऊत असं म्हटले की कराची बेकरी हे मुंबईमध्ये साठ वर्षापूर्वीपासून आहे आणि त्यामुळे तो काय पाकिस्तानचा भाग नाही, त्यामुळे कराची बेकरीचं नाव बदलण्यात काही तथ्य नाही, अशी संजय राऊतांची भूमिका.
चांगला, त्यांच्याच पक्षाच्या माणसाला ते आता सांगून राहिले आहे, ते त्यांनी आधीच सांगितलं असतं तर त्यांनी तसं स्टेटमेंट दिलं असतं. आमचं तर मत अगदी स्पष्ट आहे, आम्ही फार स्पष्टपणे सांगितलं, आम्ही अखंड भारतावर बिलीव्ह करणारे लोक आहोत, आमचा विश्वास आहे एक दिवस कराची भारताचा पार्ट असेल, त्यामुळे अशा प्रकारच्या नावाने कुठला फरक पडत नाही.
काल चंद्रकांत पाटील पवार साहेबांवर बोलले आणि त्यावरून आता ट्रोल सुरू आहे, टीका सुरू आहे, तुमचं काय मत आहे? जे ज्योती म्हणजे पाटील जे बोलले त्याबाबत?
असं आहे की दादा जे बोलले त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन क्लॅरिफिकेशन दिलंय आणि त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी कधीही चुकीचं बोललेलो नाही. आउट ऑफ कॉन्टेक्स्ट मला कोट केलं जात आहे, मी ज्या मुद्द्यासंदर्भात बोलत होतो तो मुद्दा सोडून त्या ठिकाणी त्याला मला कोट केलं जात आहे, हे क्लॅरिफिकेशन त्यांनी दिलंय. आमच्यापुरता विषय संपलेला आहे.
शिवसेनेची त्यावर भूमिका अशी होती की पवार साहेब हे राजकारणाचे भीष्म पितामह आहे आणि पवार यांचं म्हणजे चंद्रकांत पाटील आता भ्रमिष्ठ झाले आहेत सोलापूर.
खरं असं आहे की ज्येष्ठ नेत्यांबद्दल बोलत असताना जसे पवारसाहेब ज्येष्ठ आहेत तसेच देशाचे पंतप्रधानही ज्येष्ठ नेतेच आहेत, त्यांनाही मला असं वाटतं तेवढाच सन्मान आहे. त्यांच्याबद्दल बोलत असताना काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे नेते बोलतात त्यावेळेस मात्र त्यांना काही वाटत नाही. म्हणजे त्यांच्याबद्दल ते बोलले म्हणून यांच्याबद्दल आम्ही बोला असं माझं मत नाही, पण ज्यावेळेस आपण एक बोट दाखवतोय तर चार बोटं आपल्याकडे आहेत हे या नेत्यांनी विसरू नये.
आता
साहेब, राज्यभर
म्हणजे
राज्यामध्ये
फिरताय आपण.
अगदी आठवण करून देतो, जयंत पाटील काल बोलले, जयंतरावने ज्या दर्जाची कविता मोदी साहेबांवर वाचली होती सभागृहामध्ये, मला असं वाटतं त्यातनं हे लक्षात येतं की आपलं काय मत आहे, आणि म्हणून किमान अशा लोकांनी तरी बोलू नये.
तर राज्यात दुसऱ्या कोरोनाची आता दुसरी लाट येण्याची चान्सेस आहे, त्या पद्धतीने सरकारने नोटिफिकेशन केलेले आहे.
मोदींचं आव्हान.
तुम्हाला वाटतंय राज्य सरकार आता तयार आहे दुसरी लाट झेलायला?
शक्यतोवर दुसरी लाट येऊ नये अशा प्रकारचाच प्रयत्न आपल्याला करावा लागेल. पण ज्या भागामध्ये थंडी अधिक पडते अशा भागात केसेस वाढतात असं युरोपमध्येही लक्षात आलंय आणि भारतातही काही प्रमाणात लक्षात आलंय. आपण दिल्लीचं उदाहरण पाहिलं की दिल्लीमध्ये प्रदूषण आणि थंडी अशा दोन्ही गोष्टी एकत्रित आल्यामुळे तिथे देखील कोरोना वाढतोय. सुदैवाने आपल्याकडे काही भागात तो वाढलाय गेल्या काळात, पण ओव्हरऑल तो वाढलेला नाही. आपण प्रयत्न तसाच केला पाहिजे, अन्यथा एक पीक आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे, त्या पीकच्या दरम्यान आपण तयारी केली आहे, त्यामुळे ती तयारी मला असं वाटतं काही दिवस आपल्याला कायम ठेवावी लागेल, कारण काही सेंटर्स आपण बंद केले आहेत, ठीक आहे आवश्यकतेनुसार, पण ते डिसमेंटल करू नये, ते सेंटर्स ठेवले पाहिजेत, जेणेकरून दुर्दैवाने जर पुन्हा अशी काही लाट आली तर आपल्याला त्याचा सामना करता आला पाहिजे. आणि आपण सगळे अपेक्षा करूया की जे सांगितलं जात आहे की जानेवारीत लस येईल किंवा जानेवारीच्या एंडला लस येईल, ती जर आली तर मला असं वाटतं की कमी काळ आपल्याला याचा सामना करावा लागेल. चला,
पंकजाताई अधूनमधून नाराज असल्याच्या बातम्या समोर येतात. शिरीष बोराळकर यांना उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेलाही त्या नाराज होत्या, त्यांनी दौऱ्याला सुद्धा आलेले नाही. आता काय
असं आहे की तुम्हाला जेव्हा बातम्या नसतात त्यावेळी तुम्ही पंकजाताई नाराजीच्या बातम्या चालवता. एक तर शिरीषच्या नावाला त्या याकरता कधीच विरोध करणार नाहीत की त्यांना माहिती आहे, त्या त्याच्या साक्षीदार आहे. मी अध्यक्ष होतो प्रदेशाचा, मुंडे साहेबांनी मला बोलवलं आणि सांगितलं आपल्याला शिरीषला तिकीट द्यायचं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे नाराजीचा प्रश्न नाही आहे. आणि त्यांनी आधीच जाहीर केलं होतं की त्या दिवशीच्या मेळाव्याला ते येऊ शकणार नाहीत. दादांच्या सोबत त्यांचं बैठक झाली, दादांसोबत सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे आता एखाद्या ठिकाणी समजा मी नाही पोहोचू शकत याचा अर्थ मी नाराज थोडी असतो. त्यामुळे माझी विनंती आहे की एखाद दिवशी बातमी कमी पडली तर आम्ही देऊ, सप्लाय करू, ही बातमी चालवू नका.
नाराज राहू नका.
हा, नॉमिनेशनला तर त्याच होत्या.
रमेश पोकळे कोणाचा उमेदवार? रमेश पोकळे कोणाचा उमेदवार आहे?
रमेश पोकळे भाजपचे उमेदवार नाहीत, त्यांनी बंडखोरी केली आहे. आम्ही सगळे भाजपच्या उमेदवाराच्या पाठीशी आहोत.
त्यांची हकालपट्टी का झालीच नाही साहेब?
असं आहे की भाजपमध्ये एक अनुशीलन समिती आहे ज्याच्याकडे हा विषय गेलाय. कोणावर काय कारवाई करायची ती ठरवते. आमचे अध्यक्ष या संदर्भात अधिकृत जाहीर करते.
बरं, एक नेहमीचा प्रश्न, सरकार कधी पडेल?
हा, ज्या दिवशी पडेल त्या दिवशी नक्की दुसरं सरकार देऊ. कधी पडेल हे मला माहिती नाही.
साहेब, राज्यभर फिरताय, सहा पैकी किती सीट लागते? सहा पैकी आजचा दिवस सरप्राईज.
आपण सर्व सर्व पत्रकार बंधू आलात.
हिंदी में थोड़ा सा स्टार्ट में थोड़ा सरकार के बारे में बोलिए.
पदवीधर मतदार संघ के इस चुनाव में शिरीष बोराळकर इनको मराठवाड़ा से भारतीय जनता पार्टी ने उम्मीदवारी दी है और पूरे मराठवाड़ा में बहुत बड़ा समर्थन भारतीय जनता पार्टी को मिल रहा है. मराठवाड़ा की जनता की इस सरकार के प्रति जो नाराजगी है वो साफ झलक रही है, क्योंकि जब हमारी सरकार थी तो मराठवाड़ा हमारे टॉप एजेंडे पर था. यहां पर मराठवाड़ा वाटर ग्रिड हो, समुद्र में बहकर जाने वाला पानी गोदावरी बेसिन में लाकर मराठवाड़ा को अकाल मुक्त करना हो, यहां पर रास्तों के काम हो, या औरंगाबाद जैसे महत्व के शहर को हजारों करोड़ रुपए देने की बात हो, या यहां के अलग अलग शहरों में जो काम उस समय हुआ, यहां के ग्रामीण भाग में जो काम हुआ, खेती के लिए जो काम हुआ, डी एम आई सी का पूरे देश का पहला उद्घाटन प्रधानमंत्री जी ने यहां पर किया, और ये सारी चीजें जो है, ये सारी चीजों के मद्देनजर लोग अब इस नई सरकार से जब कंपेयर करते हैं तो पिछले एक साल में इस सरकार ने मराठवाड़ा के प्रोजेक्ट्स को स्थगिति देना, स्टे देना, इसके सिवा मराठवाड़ा को कुछ भी नहीं दिया. एक प्रकार से मराठवाड़ा की उपेक्षा हो रही है, यहां के किसानों की उपेक्षा हो रही है. एक बड़ा एग्रीकल्चर क्राइसिस आज मराठवाड़ा में दिखाई पड़ता है. यहां का जो बेमौसम बारिश हुई उसके कारण बहुत बड़े पैमाने पर यहां खेती का नुकसान हुआ है और उसके साथ साथ उसके बाद के वातावरण के कारण यहां पर जो कपास है उसके ऊपर भी बड़े पैमाने पर बोंडड़ी आई है और जो सोयाबीन है वो भी एक प्रकार से ग्रसित हुआ. और ये दोनों जो यहाँ के सबसे महत्वपूर्ण क्रॉप्स है ये बड़े पैमाने पर नष्ट हुए हैं, लेकिन उसकी कोई मदद ये सरकार की ओर से नहीं दी जा रही. जो यहां पर कपास पैदा भी हुआ है तो कॉटन प्रोक्योरमेंट की जो व्यवस्था खड़ी करनी पड़ती है वो भी अभी तक सरकार ने नहीं की है, उसकी खरीद भी नहीं हो रही है. और इसलिए एक जनता का बहुत बड़ा रोष हमको दिखाई पड़ता है. बिजली के बिलों के बारे में जिस प्रकार से इस सरकार ने पलटी मारी है उसका भी एक रोष दिखाई पड़ता है. और उसके चलते मेरा विश्वास है कि जनता भारतीय जनता पार्टी को मतदान करेगी. जिस प्रकार से अभी अभी बिहार और पूरे देश के चुनाव हुए, उपचुनाव में मोदी जी के नेतृत्व पर विश्वास दिखाकर पूरी जनता ने भारतीय जनता पार्टी को वोट किया, उसी प्रकार से यहां पर भी जनता हमको वोट देगी, ये हमारा विश्वास है.
एक साल हो गया है.
झाला आता सोडून.
सर्व पत्रकारांचे धन्यवाद. आपण चहा नाश्ता.